आठवडे बाजारात वडिलांसोबत भाजी आणायला गेलेल्या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. नाशिकमधील पंचवटी परिसरात असलेल्या सीतागुफा या ठिकाणचा रहिवासी असलेला नंदलाल उर्फ सुराज कुमार दास, वयवर्ष 19, हा सदर व्यक्ती बुधवारच्या बाजारात खरेदी करता गेला असता गाडगे महाराज पुलाखाली अज्ञात इसमाने पैशाच्या वादावरून त्याच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केल्याचं समजतंय. त्याला नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तेथे मयत घोषित करण्यात आले आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जगत रामविलास दास हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते 7:45च्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे एकमेकाचा धक्का लागला तिथं शेजारी. त्या 3-4 मुलांचा आणि यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत. नाही, अजून आरोपींचा शोध चालू आहे.
सर, आज आठवडा बाजार होता, त्याची भाजी खरेदीला गेले होते.
हो, बरोबर आहे.